अक्कलकोट मैंदर्गी रस्त्यावर पुलावरील लोखंडी कठड्याला कार धडकून झालेल्या अपघातात कारमधील 3 वर्षीय चिमुकलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी घडली. या अपघाताची नोंद अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात झाली आहे. या घटनेची फिर्याद सौदागर उमेश पवार, वय 38, राहणार उत्तर सोलापूर यांनी दिली आहे. अपघातात मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव हिंदवी सौदागर पवार, वय 3 असे आहे. फिर्यादीचा चुलत भाऊ व वाहन चालक सहदेव पवार यांच्यावर अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी सौदागर, त्यांची पत्नी अंकिता, मुलगी हिंदवी व चुलत भाऊ सहदेव चंद्रकांत पवार असे सर्वजण गावातील सुशांत शिवाजी भोसले यांच्या मालकीच्या कारमधून पहाटे 3च्या सुमारास गाणगापूर येथे देवदर्शनासाठी निघाले होते. गाणगापूर येथे जाताना अक्कलकोट शहरालगत गाणगापूर रोडला पहाटे 4:30च्या सुमारास भरधाव वेगात असलेली त्यांची गाडी सहदेव हा चालवीत असताना रस्त्याचा अंदाज न आल्याने गाडी मैंदर्गी रोडवरील पुलावरील डाव्या बाजूस असलेल्या लोखंडी कठड्याला धडकली. या अपघातात हिंदवीच्या डोक्याला मार लागून उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला.